नवीन वर्षाच्या स्वागतासोबतच सगळ्या महिलांची वर्षभर टिकणारे हे सांडगे बनवण्याची सुरुवात होते. आणि हे सांडगे चैत्र महिन्यातच का बरं बनवत असतील? असे हे सांडगे आज आपण जरा सुद्धा डाळ तांदूळ न भिजवता न वाटता एका सोप्या पद्धतीने डाळ कांद्याचे सांडगे तयार करणार आहोत. हे सांडगे यूट्यूबवर साधारणतः मी प्रथमच दाखवत आहे, कारण यूट्यूबवर आजवर कोणीही हे डाळ कांद्याचे सांडगे दाखवले नाहीयेत. आमच्या भागामध्ये म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये हे डाळ कांद्याचे सांडगे वर्षभरासाठी असे तयार करून ठेवत असतात आणि मग पावसाळ्यासाठी हे सांडगे वापरत असतात. अशा या सांडग्यांची साधी, सोपी आणि अचूक पद्धत आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी 1 किलो ही चण्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याचबरोबर एका सुती कापडावर व्यवस्थित अशी पुसून घ्यायची, म्हणजे याला काही जंतुनाशक कीटकनाशक लावली असतील तर ती सगळी निघून जातील. आता आपण यामध्ये 1 किलो चणा डाळीसाठी बरोबर 1 वाटी इतके तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे बरोबर 100 ग्रॅम इतकं तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ थोडे तरी अवश्य घाला, कारण तांदळाने या डाळ कांद्याच्या सांडग्याला चव खूप छान येते. तर घरातील कुठलेही साधे तांदूळ असेल किंवा रेशनचे तांदूळ असेल ते वापरले तरीही चालेल. त्याचबरोबर आता इथे आपल्याला या 1 किलो डाळीसाठी बरोबर 1 किलो इतके कांदे लागणार आहे. तुम्ही म्हणाल कांदे घातल्यामुळे आपले सांडगे खराब तर होणार नाहीत ना? तर अजिबात होत नाही, उलट त्याला खूप जास्त छान अशी चव येते. आता हे कांदे अगदी बारीक असे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण डाळ भाजून घेणार आहोत. इथे डाळ चांगली खमंग अशी भाजून घ्यायची आहे. शक्यतोवर लाकडी उलथनं घ्यायचं, म्हणजे डाळ भाजताना खूप असा आवाज होत नाही आणि मध्यम आचेवर चांगली अशी खरपूस आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. डाळीवर ना हे असे लहान लहान असे डाग आले पाहिजेत, इतकी आपल्याला ही डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची. डाळ जेवढी भाजतो तेवढी छान अशी ती खमंग तयार होते. बघा, डाळीवर असे डाग आलेले आहे. इथपर्यंत चांगली अशी खरपूस खमंग ही डाळ आपल्याला भाजून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून ठेवायची. त्यानंतर आता तांदूळ भाजायचे आहेत. तांदूळ सुद्धा आपल्याला असेच हलकेसे असे फुलेपर्यंत आणि किंचितसा त्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघा काय मस्त तांदूळ असे फुलल्यासारखे झाले की हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता हे डाळ आणि तांदूळ जर खूप जास्त प्रमाणात तुम्ही सांडगे बनवणार असाल तर गिरणीतून थोडेसे भरडसर असे दळून आणायचे आहेत. घरघंटीवर दळाल तर 4 नंबरची चाळण लावून मग त्यामध्ये दळून घ्यायचे आणि जर मिक्सरवर दळणार असाल तर मात्र थोडेसे भरडसर असे दळून घ्यायचे आहेत. म्हणजे आपली चकलीची भाजणी, सॉरी थालीपीठाची भाजणी असते की नाही, त्यापेक्षा सुद्धा थोडं आपल्याला हे असं भरड दळून घ्यायचं आहे. बघा, बऱ्यापैकी असं रवाळ हे असं दळून घेतलेलं आहे, म्हणजे सांडगे कडक होत नाही, अगदी छान खुसखुशीत तयार होतात. याकरता ही डाळ थोडीशी जाडसर दळणं फार गरजेचं आहे.
अगदी जर तुम्ही पिठूळ दळाल तर मात्र सांडगे कडक होतात. आता यामध्ये 1 किलो कांदे अगदी बारीक असे चिरून घालायचे आहेत. त्यानंतर आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. हे या कांद्यावरच घालायचं. कांद्यावर मीठ घातलं ना की लगेच त्या कांद्याला पाणी सुटायला लागतं आणि मग या पाणी सुटलेल्या पाण्यामध्ये ही डाळीचं जे पीठ आहे ते चांगलं भिजलं जातं, म्हणून कांद्यावरच मीठ घालून घ्यायचं आहे आणि या डाळीसोबत हा कांदा असा चांगला या पिठासोबत मिसळून घ्यायचा आहे. हळूहळू जसजसं कांद्याला पाणी सुटतं तसतसं हे मिश्रण थोडंसं ओलसर होत जातं. बघा, बऱ्यापैकी हे असं ओलसर झालेलं आहे. जरा सुद्धा पाण्याचा वापर मी अजूनही केलेला नाहीये, तरी सुद्धा हे असं ओलसर तयार झाल्यानंतर हे असं दाबून एका परातीत किंवा पातेल्यामध्ये असंच झाकून ठेवायचं आहे. खरं तर पारंपरिक पद्धतीमध्ये हे रात्रभर झाकून ठेवतात, पण मी इथे आता फक्त 3 ते 4 तास असं झाकून ठेवणार आहे. म्हणजे कांद्याला पाणी सुटतं आणि हे मिश्रण बऱ्यापैकी असं ओलसर तयार होतं. बघा, आधी जसं मिश्रण होतं ना त्यापेक्षा सुद्धा थोडंसं ओलसर हे तयार झालं आहे, कारण जसजसा वेळ जातो तस तसं कांद्याला बरंचसं पाणी सुटतं आणि हे मिश्रण बऱ्यापैकी असं ओलं तयार होतं. आता हे पुन्हा असं चांगलं सोडवून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच यामध्ये कधीही हळद तिखट हे घालायचं नाही, तर आधी हे असे मुरवून घ्यायचे, त्यानंतर यामध्ये आपल्याला हवे ते मसाले आपण घालू शकतो. आता इथे मी साधारण 2 चमचे म्हणजे मिसळण्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्याच्याने 2 चमचे हळद घातलेली आहे. त्याच छोट्या चमच्याने 4 चमचे इतकं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा अधिक केलं तरीही चालेल. आता यामध्ये 2 ते 3 चमचे किंवा आवडीप्रमाणे धन्याची पूड घालून घ्यायची आहे. मी बरोबर 4 चमचे इथे धनेपूड घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालून घ्यायची आणि त्यानंतर इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर मी बरोबर 2 चमचे इतकं गरम मसाला यामध्ये घातलेला आहे आणि 2 चमचे इतकं हिंग घालून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 10 ग्रॅम हिंग आपल्याला लागणार आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, साधारण 1 गड्डी कोथिंबीरीची घेतली तरीही चालेल. जर काही असे मोठे तुकडे असतील कोथिंबीरीचे तर ते काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मी कांद्याची पात घालणार आहे. खरं तर कांद्याची पात घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पारंपरिक पद्धतीमध्ये कांदा पात घातली जात नाही, पण माझ्याकडे आज घरामध्ये कांदा पात होती आणि कांद्यापातीने ना आणखीन छान चव येते म्हणून मी थोडीशी कांदापात यामध्ये घातली आहे. पारंपरिक पद्धतीत कांदापात घालत नाहीत. आता हे सगळं आता चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आणि कांदापात घातल्यानंतर याला आणखीन थोडंसं असं पाणी सुटतं आणि बऱ्यापैकी हे मिश्रण असं काहीसं ओलसर तयार होतं. अगदी जर गरज वाटली तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता थोडंसं मिश्रण मी चाखून पाहिलं.
मला मीठ थोडं कमी वाटत आहे, त्यामुळे मी थोडंसं मीठ यामध्ये घातलेलं आहे. या स्टेजला तुम्ही मिश्रण चाखून पाहिल्यानंतर जर तुम्हाला तिखट मीठ जर काही वाढवायचं असेल तर तुम्ही यामध्ये वाढवू शकता. आता मी अगदी थोडंसं म्हणजे 2-3 चमचे पाणी घेतलं आणि हे मिश्रण चांगलं असं मळून घेणार आहे. आपला जसा गोळा तयार होतो की नाही कणकेचा वगैरे किंवा भाकरीचा, तसं आपल्याला हे मऊसूत असं करून घ्यायचंय. फार सुद्धा मऊसूत करायचं नाही, कारण जस जसा वेळ जातो ना तस तसं या कांद्याला पाणी सुटतं आणि मिश्रण ना फार ओलसर तयार होतो. फार ओलसर पिठाचे सुद्धा सांडगे घालता येत नाही, म्हणून असं साधारण मिश्रण करून घेतलं. आता इथे एक प्लास्टिकची शीट अंथरली आहे आणि यावरच मी सगळे सांडगे घालून घेणार आहे. आमच्याकडे सांडगे तयार करताना सुरुवातीला मुहूर्त म्हणून हे असं कोळसा, जो चुलीमध्ये कोळसा असतो की नाही तो कोळसा, जर कोळसा नसेल तर बिव्वा ठेवतात. त्यानंतर अशी एखादी लेकूरवाळी हळद, म्हणजे ज्या हळदीला हे असे कोंब आलेले असतात अशी ही लेकूरवाळी हळद, त्या हळद आणि या कोळशावर थोडंसं हळदी कुंकू वाहतात, अक्षता वाहायच्या आणि मुळात म्हणजे चाफ्याची फुलं ठेवतात. पण आता चाफा शक्यतोवर चैत्र महिन्यात येतो, पण माझ्याकडे चाफा नव्हता म्हणून मी तगरीची फुलं ठेवली आणि हे मुहूर्त करून घेतला. चैत्र महिन्यातील सगळ्यात पहिला आणि मराठी नवीन वर्षाच्या स्वागतानंतरचा पहिला वाळवणीचा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे हे सांडगे. आणि हे सांडगे नवीन वर्षातील पहिलेच असल्यामुळे हा असा मुहूर्त केला जातो. तसेच चैत्र महिन्यात तयार केलेले सांडगे शक्यतोवर अजिबात खराब होत नाही, कारण चैत्र महिन्यात अतिशय कडकडीत असं ऊन असतं. या पद्धतीने तुम्ही सांडगे घालू शकता किंवा मग एखादी अशी प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्याला पुढे असं थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि या पिशवीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही या पद्धतीने जसं मी दाखवतेय तसं थोडंसं पिशवीचं टोक असं दाबल्यासारखं करायचं आणि सुरीने हे सांडगे असे कट करायचे. तुम्हाला जर पारंपरिक पद्धतीने सांडगे घालायचे नसतील तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही असे सांडगे घालू शकतात. चैत्र महिन्यामध्ये अतिशय कडक असं ऊन असतं आणि या उन्हामध्ये तयार केलेले सांडगे अजिबात खराब होत नाही, कारण बऱ्याचशा कडक उन्हामध्ये जेव्हा आपण सांडगे वाळवतो त्यावेळेस ते अगदी व्यवस्थित मस्त असे कुरकुरीत होतात आणि वर्षभरासाठी आरामात टिकतात. म्हणूनच आमच्याकडे पाडवा झाला की चैत्र महिन्यात सांडगे करण्याची सुरुवात करतात. आता हे सगळे सांडगे मी असे मस्त असे तयार करून घेतले आणि हे 3 दिवस चांगले वाळवून घेणार आहे. 3 दिवसानंतर बघा अगदी छान असे हे सांडगे वाळले गेले आहेत. 3 ते 4 दिवस जरी वाळवलेत ना तरीही चालेल, पण मी पूर्ण दिवसभर असे हे उन्हामध्ये वाळवल्यानंतर बघा हे असे अगदी कुरकुरीत म्हणतात ना, सहज हाताने त्याचा तुकडा होतोय, इतके हे चांगले असे वाळले गेलेले आहेत. असे इतके वाळले की मगच आपले सांडगे व्यवस्थित वाळले असं समजावं. यापेक्षा जर कमी वाळले असतील तर याला बुरशी येऊ शकते किंवा खराब होऊ शकतात. त्यामुळे सांडगे अगदी व्यवस्थित वाळवणं फार गरजेचं आहे. आता हे वर्षभरासाठी कसे साठवायचे, तर एखादी काचेची बरणी घ्या किंवा प्लास्टिकची बरणी घ्या, पण हवाबंद असलेली बरणी घ्यायची की जेणेकरून सांडग्यांना अजिबात हवा लागत नाही. आमच्याकडे रायगड जिल्ह्यात बराचसा पाऊस असतो आणि मग वातावरण दमट असतं. अशा वेळी सांडगे हमखास खराब होतात. पण चैत्र महिन्यातल्या रखरखत्या उन्हामध्ये हे तयार केलेले डाळ कांद्याचे सांडगे जरा सुद्धा खराब होत नाहीत. तुम्हाला हे डाळ कांद्याच्या सांडग्याची पद्धत माहीत होती का, हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. सांडग्याची भाजी कशी करायची याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट करून जरूर कळवा, म्हणजे मी तुम्हाला त्याची भाजी सुद्धा दाखवेन. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.